मी तुम्हाला एक अशी औषधी सांगणार आहे, ती कुठेही मिळणारी औषधी आहे मित्रांनो. ही औषधी खूप इतकी पॉवरफुल आहे, खूप पॉवरफुल आहे. ज्याला कुणाला उन्हाळी लागत असेल किंवा अंगाची आग होणे, सारखी पोटामध्ये आग पडणे अशा प्रकारे होत असेल तर त्यांना हे खूप रामबाण इलाज आहे मित्रांनो. कारण तर आम्ही भरपूर जणाला दिलेलं आहे औषधे आणि स्वतः पण यूज केलेलं आहे. याला अशी छोटी घोळ असं म्हणतात. ही औषधी बघा मित्रांनो, एकदम छोटी असते आणि याच्या पानामध्ये भरपूर रस असते, एकदम पाणी असते. बघा मित्रांनो, ही छोटी घोळ याला असं म्हणतात. याच्यामध्ये दुसरी एक असते मोठी घोळ आणि ते त्याचे मोठे मोठे पानं असते. पण ही याला कोणी चिलची भाजी असं सुद्धा म्हणतात आणि छोटी घोळ पण असं पण म्हणतात. म्हणजे अलग अलग क्षेत्रामध्ये अलग अलग बोलल्या जाते. कारण ते या भाजीचं तात्पर्य म्हणजे सांगायचं म्हणजे ते खूप ताकदवर औषधी आहे. कोणाला उष्णता जास्त झाली असेल, लगीमध्ये जलन होणं किंवा लगीमध्ये धातू पडत असेल किंवा अंगाची आग होत असेल, झोप न येणे आणि हे सगळे प्रकार येणं थांबून जाते. कोणाला भरपूर संडास लागलेली असते, कोणाची संडास थांबत नसली म्हणजे सारखी बाथरूम चालू असली संडास, तर त्याला पण ही खूप लाभदायी आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा मित्रांनो, या भाजीला तुम्ही खुडून घ्यायचं आणि कच्चं खायचं, भाजी बनवून नाही खायचं मित्रांनो. या भाजीला थोडं 10 ग्राम ही अशी तोडून घ्यायची आणि याचं एक पेस्ट बनवायचा. पेस्ट बनवून एक याच्यामध्ये खडी साखर टाकायची. बघा मित्रांनो, हे आहे भाजी. याला एका टायमाला तुम्ही जर अशी जर तुम्ही थोडी जर घेतली साफ करून, तर याच्यामध्ये खडी साखर टाकून जर याचं ज्यूस करून जर पिलं, तुमची किती उन्हाळी लागलेली असेल तर त्यानं कमी होते मित्रांनो. गर्भपिशवीचे जरी प्रॉब्लेम असेल, कोणाला गर्भपिशवीमध्ये गाठीसारखं होणं, ब्लटिंग होणं किंवा हमेशा हमेशा कोणत्या लेडीजला पण डाग लागतात, त्या लेडीजला पण ह्या भाजीचा खूप फायदा होतो मित्रांनो. तर PCODचे ज्याला प्रॉब्लेम असते, तूप फुगलेले असते PCODवर, PCODचे त्यांना पण आराम पडते मित्रांनो. पण इतकंच आहे मित्रांनो, PCODसाठी जास्त दिवस घ्यावं लागते, 10 ते 15 दिवस, आणि उन्हाळी गिन्हाळीसाठी तर थोडे दिवस घ्यावं लागते मित्रांनो. पण यानं ते तुम्हाला 100% फायदा होणार मित्रांनो. ही कुठेही भेटणारी औषधी आहे, तर तुम्ही नक्की या औषधी अशी वापर करा. तुम्हाला कुठल्याही औषधीबद्दल जर तुम्हाला जर व्हिडिओ जर लागत असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. ही आहे भाजी चिलची मित्रांनो. धन्यवाद.